महाराष्ट्र सध्या बिघडत चाललाय. एकीकडे जे समाज प्रबोधन करतात त्या इंदुरीकर महाराजांना लोक त्रास देतात, ट्रोल करतात. पण एकीकडे नाशिक सारख्या मालेगाव तालुक्यामध्ये, खर तर डोंगराळे गावामध्ये चार वर्षाच्या मुलीवर अत्याचार होतोय. आज त्या मुलीला ठेचून मारलं. मी सकाळी येता येता बातमी वाचली. एवढं एवढं वाईट घडतंय. आणि एकीकडे महाराष्ट्रातली जी लोक चांगली सांगतायत, चांगली सांगतायत त्याला लोक त्रास देत आहेत. आणि मला वाटतं चांगलं सांगणाऱ्याला जर तुम्ही त्रास देताय तर मला वाटतं उद्या ते थांबले जातील, थांबले जातील. चांगल्या व्यक्तीला जर त्रास झाला तर ती योग्य ठिकाणी थांबणार आहे. पण मला वाटतं योग्य ठिकाणी जर ते थांबले, उद्याचा येणारा काळ हा महाराष्ट्राकरता फार भयानक असेल, याची सुद्धा आपण कुठेतरी काळजी करायला पाहिजे. नाशिक सारख्या ठिकाणी आज चार वर्षाच्या मुलीवर जर अत्याचार होत असेल तर मला वाटतं आजही आमचे इंदुरीकर बाबा कुठेतरी बोलतात, हे बरोबर बोलतात, याची भूमिका आज सुद्धा महाराष्ट्रातल्या लोकांनी घेणं गरजेचं आहे. महाराष्ट्र साधू संतांची भूमी आहे आणि संतांचे विचार जगामध्ये पोचलेच पाहिजे, हे संतांचं आद्य कर्तव्य आहे. आणि जर इतिहास साक्षी महाराज, इतिहास साक्षी आहे की पहिल्यापासून संतांना या भूमीमध्ये त्रासच झालाय.